हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी pwd विभागामधील वरिष्ठ लिपिक या पदाचा सेकंड शिफ्टमध्ये पेपर झालेला आहे. तर त्या पेपरमधील आलेले जी केचे बारा प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत, तसंच इतर विषयांचं ॲनालिसिससुद्धा माझ्याकडे आलेलं आहे. तर सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी मला हे सर्व पाठवलेले आहे ना माहिती, त्यांचा मी मनापासून आभारी आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. लिपिक, शिपाई या आणि स्टेनोग्राफर सर्वच पदांची जो काही सिलेबस दिलेला आहे तो संपूर्ण सिलेबस या ई बुकमधून तुमचा कव्हर होईल. सर्वात आधी ना आपण ॲनालिसिस पाहूया. हे सर्व प्र माहिती मला चेतन कुलकर्णी, शिरपूर, धुळे यांनी पाठवलेली आहे. तर आपण आता सुरुवातीला ॲनालिसिस करूयात आणि मग नंतर झा जे बारा प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत त्यांची माहिती पाहूयात. तर मराठी व्याकरणामध्ये पहा, मराठीमध्ये समास या टॉपिकवर प्रश्न आले होते. त्याच्यानंतर प्रयोगवर प्रश्न विचारले होते, मनीवर विचारले होते, वाक्प्रचारवर सुद्धा विचारले होते. त्याच्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, उतारासुद्धा आला होता बरं का. हे झालं समासचं. आता इंग्रजीमध्ये कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आले होते ते पहा. तर इंग्लिशमध्ये अँटोनिम्स, सिनॉनिम्स, मिसपेल्ट म्हणजे आपलं हे काय स्पेलिंग चुकीचे आहे का ते सांगायचं असतं. अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द, सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, म्हणजे मिसपेल्ट म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला शुद्ध शब्द ओळखा असं म्हणतो. फिल इन the blank म्हणजे रिकाम्या जागा भरा. त्याच्यानंतर फाइंड the error याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले होते. आता बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये काय विचारलं होतं तर अक्षरमालिका विचारली होती, अंकमालिका विचारली होती, सहसंबंध विचारले होते, बैठक व्यवस्थेवर प्रश्न होते, त्याच्यानंतर नातेसंबंधावर प्रश्न होते. नातेसंबंध दोन्ही प्रकार, दोन्ही प्रकार म्हणजे कोणता, ए अधिक बी म्हणजे ए हा बीचा मामा आहे, मुलगा आहे अशा पद्धतीचं, आणि आपलं सरळ की ए हा बीचा मामा आहे, सी हा बीचा मुलगा या टाईपचं. चिन्ह बदल विचारले होते, तर्क व अनुमानावर प्रश्न विचारले होते, रांगेतील स्थानावर प्रश्न होता, त्याच्यानंतर आंतरत्रिकूट गट याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले होते. तर हे झालं कोण म्हणजे सर्व विषयांचं आपलं ॲनालिसिस, कोणत्या विषयावर प्रश्न होते. आता तुम्ही म्हणाल जी केचं का नाही दिलं, तर जी केचे बारा प्रश्नच त्यांनी मला पाठवलेले आहेत, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की जी केमध्ये कोणते प्रश्न आले होते. तर त्या बारा प्रश्नांची उत्तरं आपण आता पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट टी सी एस एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संच तसंच चालू घडामोडी एक्क्याऐंशी सर्व प्रश्नसंच ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही दोन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर पहिला प्रश्न आहे, सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर सरहुल उत्सव हा झारखंड या राज्यामध्ये साजरा केला जातो. झारखंड हे त्याचं उत्तर आहे. दोन हजार तेवीस सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? मी परवा दिवस कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं नोबेल पुरस्कार व्यवस्थित करून जा म्हणून, सण व उत्सव व्यवस्थित करा असे सांगितलं होतं कालच. तर दोन हजार तेवीस सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार प्रोफेसर क्लॉडिया गोल्डिन यांना मिळालेला आहे. कोणत्या राज्यात लोकसभा मतदारसंघ तीसपेक्षा जास्त आहेत? आता असे बरेच आहेत, म्हणजे उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, पश्चिम बंगाल आहे, आपलं उत्तर प्रदेश, आपलं महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस जातात, पश्चिम बंगालमधून बेचाळीस, तुमचं बिहारमधून चाळीस, उत्तर प्रदेशमधून मला वाटते ऐंशी जातात. आता डिपेंड आहे पर्याय काय होता त्यानुसार. कोणत्या राज्यात, आणि त्यांनी मला जी माहिती पाठवली त्याच्यामध्ये केरळ आणि राजस्थान दिले, तर राजस्थानमधून पंचवीस आहेत, केरळचा तर प्रश्नच नाही तीस असण्याचा. कोणत्या राज्यात शहरी लोकसंख्येत स्त्रियांची संख्या एक हजारपेक्षा जास्त आहे? तर ऑप्शन आहेत हिमाचल प्रदेश, गोवा, मणिपूर, मध्य प्रदेश. तर मला वाटतं याचं उत्तर गोवा असेल. मी चुकत असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून सांगा. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण आता. मोढेरा सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? तर मोढेरा हे सूर्यमंदिर गुजरात या राज्यामध्ये आहे आणि कोणार्क सूर्यमंदिर ओरिसा या राज्यामध्ये. दोन्हीमधला फरक समजून घ्या. मोढेरा सूर्यमंदिर गुजरातमध्ये आहे आणि कोणार्क सूर्यमंदिर ओरिसा या राज्यामध्ये आहे. स्फटिकजन्य खडक कोणत्या प्रकारचा खडक आहे? तर ते रूपांतरित खडकाचं उदाहरण आहे. त्याच्यानंतर क्रॉनिकल ऑफ कॉर्पस बियरर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ते सायरस मिस्त्री यांनी लिहिलेलं आहे. शिखो और कमाओ योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर ती कौशल्य विकास मंत्रालयाअंतर्गत येते. आणि मला वाटते मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री शिखो और कमाओ योजना सुरू केली होती पृथ्वीराज चव चव्हाण यांनी. चला पुढे, सिंधू नदीची उपनदी कोणती? आता मी भारतातल्या सांगतो, तर भारतामधल्या उपनद्या आहे शोट, झास्कर, गिलगट गिलगिट या तिन्ही जम्मू काश्मीरमधील सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताने तिरंदा तिरंदाजीमध्ये किती पदक जिंकले? तर त्याच्यामध्ये ना तिरंदाजीमध्ये पाच सुवर्ण पदक जिंकले, दोन रौप्य आणि दोन कांस्य, मग पाच आणि दोन सात आणि दोन नऊ पदक एकूण जिंकलेले आहेत. त्याच्यानंतर संधिपाद संधिपाद प्राणी संघ फिलम अँथ्रोपोडामध्ये कोणता प्राणी आहे? तर मी यादीच दिली याच्यामध्ये, यापैकी पर्यायानुसार उत्तर द्या. खेकडा येतो, कोळी आहे, विंचू, पैसा, गोम, झुरळ, फुलपाखरू, मधमाशी हे सर्व प्राणी त्याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतर क्रीडा पुरस्कार दोन हजार बावीसवर एक प्रश्न होता. तर आता उर्वरित परीक्षांसाठी सांगतो, प्राण्यांचं वर्गीकरण हा एक टॉपिक व्यवस्थित करा आणि क्रीडा पुरस्कार दोन हजार बावीस म्हणजे जे मी नेहमी सांगतो की चालू घडामोडीमध्ये क्रीडा पुरस्कार महत्त्वाचे असतात. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार हा जे अर्जुन पुरस्कार असेल, मेजर ध्यानचंद पुरस्कार असेल, असे जे वेगवेगळे पुरस्कार आहेत ते सर्व. जर तुम्हाला जलसंपदा विभागामधील मोजणीदार, दप्तर कारकून, कालवा निरीक्षक, सहाय्यक भांडारपार यासाठी टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि जलसंपदा विभाग टेस्ट सिरीज विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.